नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. शेतकऱ्यांची हेळसांड करू नका, उन्मेश पाटील यांची टीका. भाजपचे माजी खासदार आणि ठाकरे गटाचे नेते उन्मेश पाटील यांनी पुन्हा एकदा महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. सरकारला जर शेतकऱ्यांना पीक विम्याचे आणि इतर योजनांचे पैसे द्यायचे असेल तर खुल्या मनाने द्यावे, त्यांची हेळसांड करू नये, अशी टीका उन्मेश पाटील यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जळगाव जिल्ह्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अनेक बडे नेते येऊन गेलेत. मात्र योजनांची माहिती देण्याव्यतिरिक्त त्यांनी शेतकऱ्यांच्या कोणत्याही मुद्द्यावर वक्तव्य केले नाही, ही गंभीर बाब आहे. 4 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांची पीक विमा आणि इतर पैसे येणे बाकी आहेत. मात्र या संदर्भात सरकारवर टाळाटाळ करत असल्याचे दिसत आहे. जळगाव जिल्ह्यात 11 पैकी 10 आमदार महायुती सरकारचे आहे. त्यापैकी 3 मंत्री जळगाव जिल्ह्याला लाभलेले असताना देखील कोणीही शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलायला तयार नाही, अशी टीका उन्मेश पाटील यांनी केलेली आहे. धन्यवाद.
686, 3 मंत्री, 11 पैकी 10 आमदार सत्ताधारी पक्षाचे असताना या केळी उत्पादक शेतकऱ्यांची लागवडच नाही म्हणून फेटाळले गेले. राज्याच्या, केंद्राच्या सगळ्या समितीने फेटाळले आणि खेद वाटतो ज्यांनी लागवड केलेली, ज्यांनी लागवड केली नसेल त्याला देऊ नका, पण लागवड केलेल्या शेतकऱ्यांचा पण हक्क त्यांनी त्या ठिकाणी हिरावून घेतला आणि याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आणि वांजोटी बैठक त्या ठिकाणी घेत आहेत. माझा प्रश्न वजा विनंती आहे मंत्री महोदय तिघांना, अरे तुम्हाला सत्ता दिली आहे तर न्याय द्या ना शेतकऱ्यांना. त्याचा हक्काचा प्रीमियमचा अगेन्स्ट विमा मागतोय, तो न्याय त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. 80 कोटी रुपये त्याचे प्रलंबित आहे. नंबर 3, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून 1 रुपयात विमा अशा नावाने शेतकऱ्यांची मतं घेऊन त्याला त्या ठिकाणी भावनिक भाजपा आणि शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाच्या अजितदादाच्या गटाने त्या ठिकाणी त्याला भावनिक करून त्याचे मतं घेतली. मात्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून 1 रुपयाच्या अगेन्स्ट 25% परतावा हा 21 दिवस पावसाचा खंड पडला तर देणं बंधनकारक होतं, ते द्यावं लागलं कारण ते रेकॉर्ड होतं त्या ठिकाणी, ते दिला. परंतु पुढचे जे नुकसान 75% त्या ठिकाणी होतं, त्या 75% नुकसानीसाठी पीक कापणी प्रयोग अपेक्षित होतं, म्हणजे किती नुकसान झालेलं आहे आणि त्या पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून नुकसान त्या ठिकाणी तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या समितीकडे नेऊन त्याची आकडेवारी गरजेची होती. मात्र याची कोणालाही भान नव्हतं, त्याची आठवण नाही. आम्ही 12-12 वेळेस कलेक्टर, कृषी, महसूल आणि ग्रामविकास या विभागाच्या रिमाइंडर दिल्या, बैठका घेतल्या आणि आठवणी देऊन त्या ठिकाणी 449 कोटी रुपयेची गिनी उत्पन्न बुडीत लॉस तो निघाला आणि त्यामध्ये 4 लाख शेतकरी पात्र आहेत. हे 449 कोटीसाठी आम्ही आयुक्तालयात वारंवार पाठपुरावा करतोय. आम्ही असं नाही की उठून लगेच पत्रकार परिषद घेतोय, उठून आरोप करतोय. आम्ही संयमाने आयुक्तांकडे पाठपुरावा केला, सचिव मंत्री महोदयांकडे पाठपुरावा केला. मात्र आयुक्तांच्या पत्राला विमा कंपनीचं जे पत्र गेलं होतं त्यांनी सरळ सांगितलं की शासन पैसे देत नाही म्हणून आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे राज्य शासन या 449 कोटी रुपयाच्या पीक विमा जो कापूस, तूर, उडीद पीक, सोयाबीनचा 1 रुपयात काढलेल्या 4 लाख शेतकऱ्यांचे पैसे आमच्या हक्काचे देणार कधी तुम्ही? आणि एक तर देणार नसाल तर माफी मागा आणि मग सांगा की आम्ही शेतकऱ्यांचे नाही, आम्ही इंग्रजांच्या पोटचे आहोत. हा प्रश्न त्या ठिकाणी येतो. आणि तिसरा